हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे खोटं भूत खरं प्रेम. पुण्याच्या एका शांत गल्लीत रुचा एकटी राहत होती. आई वडील गेलेले, मित्र कमी आणि ऑफिसची जबाबदारी जास्त. तिचं आयुष्य व्यवस्थित चाललं होतं, पण गेल्या 15 दिवसांपासून तिच्या घरी काहीतरी विचित्र सुरू झालं होतं. दररोज रात्री तिला भुतासारखे आवाज ऐकू यायचे. कधी खिडकीच्या काचांवर टकटक, कधी दरवाजाजवळ पावलं, कधी हळूवार कुजबूज. पहिल्यांदा रुचाला वाटलं कदाचित हे तिचेच भास आहेत. पण तिसऱ्या रात्री तिच्या कानाशी एक आवाज आला, "रुचा, मी आलोय." ती घाबरून जागी झाली. सगळं तपासलं, पण कुणीच नव्हतं. रुचाची भीती वाढू लागली. तिने CCTV कॅमेरे लावले आणि सगळं रेकॉर्ड करायला सुरुवात केली. एके रात्री पुन्हा आवाज आले आणि सकाळी तिने रेकॉर्डिंग पाहिलं. खिडकीतून एक व्यक्ती आत येताना स्पष्ट दिसली, पण चेहरा मात्र ओळखता येत नव्हता. तिच्या मनात शंका आली, हे खरंच भूत आहे की कुणीतरी मला घाबरवतंय? एके मध्यरात्री रुचाच्या दारावर टकटक झाली. तिने घाबरून विचारलं, "कोण आहे?" बाहेरून हळूच आवाज आला, "रुचा, ओळख मला." तिने धाडस करून दरवाजा उघडला आणि समोर अभय उभा होता. रुचा स्तब्ध झाली. अभय, तिचं लहानपणीचं पहिलं प्रेम. पण तो तिला शेवटचा भेटला होता 12 वर्षांपूर्वी. "अभय? तू? पण तू इथे कसा? आणि हे सगळं काय चाललंय?" रुचाचा आवाज थरथरत होता. अभयने अपराधी नजरेने खाली बघत सांगितलं, "मी तुला विसरलो नाही रुचा. आपलं बालपण, आपली स्वप्नं, सगळं माझ्या आठवणीत होतं. तुला मी शोधत होतो, पण तू सापडत नव्हतीस. परदेशी गेलो, पण मन मात्र तुझ्याकडेच होतं. मग हे भुतासारखं नाटक का?" रुचा रागाने विचारते.
अभय थोडा शांत झाला. मग म्हणाला, मी थेट समोर यायची हिंमत झाली नाही. म्हणून मी आवाज काढले, सावल्या दाखवल्या. फक्त तुझं लक्ष माझ्याकडे यावं म्हणून. ऋचाच्या डोळ्यांत पाणी आलं. पण ती रागाने म्हणाली, तुला कल्पना आहे मी किती घाबरले होते? रात्रभर जागी बसायची वेळ आली होती. अभयने तिचा हात हातात घेतला. मला माफ कर, पण अजूनही तू माझ्यासाठी खास आहेस ऋचा. आतापर्यंत मी फक्त तुलाच शोधत होतो. ऋचाने काही क्षण शांत राहून त्याच्याकडे पाहिलं. त्या डोळ्यांमध्ये अजूनही लहानपणीचं तेच प्रेम होतं. ती हळूच म्हणाली, अभय, परत आलास तर माझ्या आयुष्यात माणूस म्हणून ये, भूत होऊन नाही. अभयच्या चेहऱ्यावर हलकंसं स्मित आलं. मी आलोय ऋचा, कायमचाच तुझ्याकडे. त्या रात्रीनंतर आवाज थांबले. ऋचाच्या घरात आता हसू, गप्पा आणि जुन्या आठवणींचा सुगंध पसरला. अभय आणि ऋचा पुन्हा एकत्र आले. लहानपणीचं अपूर्ण प्रेम आता पूर्णत्वाला आलं होतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.